लातूर शहरातील नारायणा ई टेक्नो स्कूल या बोगस शाळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कुलूप लावण्यात आले. जोरदार घोषणाबाजी करत शाळा प्रशासन व शिक्षण विभागाचा निषेध देखील यावेळी करण्यात आला. लातूरमधील शिक्षण विभागाची कसल्याही प्रकारची मान्यता नसलेली नारायणा ई टेक्नो स्कूल या शाळेस मनसेचे प्रदेश सरचिटणीस संतोष नागरगोजे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष किरण चव्हाण यांच्या नेतृत्वात शाळेस कुलूप ठोकून जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. यावेळी मनसेच्या वतीने बोगस शाळा दोन वर्षापासून सुरू असतानाही शिक्षण विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्यामुळे शिक्षण विभाग व शाळा प्रशासनाचा मनसेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. शाळेसमोर चाललेल्या या तीन तासाच्या आंदोलनादरम्यान काही पालक देखील आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान व पालकांची फसवणूक होऊ नये यासाठी शाळेला कुलूप लावल्याचे संतोष नागरगोजे यांनी यावेळी सांगितले. शिक्षण विभागाचा आदेश डावलून व मनसेने केलेल्या आंदोलनाला न जुमानता शाळा प्रशासनाने शाळा सुरूच ठेवली तर मनसेच्या वतीने शाळा संचालकाच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
परवानगी नसेल मला आता टीसी पाहिजे.
असताना शाळा चालू करता का तुम्ही?
मी दुसरीला माझी मुलगी जाणारी आहे. हा, दुसऱ्या शाळेत ऍडमिशन घ्यायचे तर कुठे घेणार? काय बोलायला तुम्ही? पाच सहा महिन्याच्या नेच गोळ चालू आहे ना. काय तुम्ही गॅदरिंगची आणि दीड हजार रुपये घेतले, गॅदरिंग सुद्धा केली नाही, केली नाही तुम्ही.
ड्रेस कंपल्सरी केलेत का इथं?
पैसे कमी करा म्हणता करत नाही तुम्ही. माझा पारा शांतच आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज ही नारायणा ई टेक्नो स्कूल या ठिकाणी निदर्शने आंदोलन करण्यात आले आणि शाळेच्या गेटला कुलूप लावण्याचं आंदोलन करण्यात आलेलं आहे. याचं कारण असं आहे की शाळा बोगस आहे आणि ही शाळा बोगस असल्याचं शिक्षण विभागानं शिक-, या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की ही शाळा बोगस आहे. यांना वीस लाखाचा दंड ठोठावला आहे आणि यांना जी नोटीस दिली होती शिक्षण विभागानं त्याच्यामध्ये यांना सांगितलंय विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी तुम्ही इथले तुमचे जे ॲडमिशन आहेत ते ॲडमिशन दुसऱ्या शाळेमध्ये ट्रान्सफर करा आणि नवीन ॲडमिशन तुम्ही घेऊ नका. तरीसुद्धा पन्नास पन्नास सत्तर सत्तर हजार रुपये फीस घेऊन हे नवीन ॲडमिशन घेत आहेत. यांची बोगसगिरी सुरूच आहे. शिक्षण विभागाने इथं बोर्ड लावला होता परंतु तो बोर्ड सुद्धा यांनी फाडून टाकण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज आंदोलन झालंय. या उपरही जर यांना एक गोष्ट कळाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या शाळेच्या संचालकांच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय राहणार नाही याची नोंद घ्यावी.
मग शिक्षक शाळेत जे अनिकृत अनधिकृत आहे तर त्या संदर्भात जागरूकता यावी म्हणून पालकांना तुम्ही काय आवाहन करणार?
पालकांना आम्ही या माध्यमातून आवाहन करतोय की ही शाळा बोगस आहे, शिक्षण विभागाची या शाळेला परवानगी नाही, त्यामुळं कोणीही या शाळेमध्ये ॲडमिशन करू नये आणि ज्यांचे ॲडमिशन असतील त्यांनी सुद्धा त्या दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन करावे आणि यांच्याकडून जी काय फीस यांना दिलेली आहे ती फीस परत घ्यावी असं मी आवाहन या ठिकाणी पालकांना करतो.